नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर हे पाहू शकता, 9 HPचा पॉवर विडर आहे, जे की कापसासाठी त्याच्यासाठी एक नंबर आहे. हा बॅक रोटर नसला घ्यायचा तर आपल्याकडे मायनस होतो, त्याच्याऐवजी आपण वखर देतो आणि 2-3 हजार मायनस करतो त्याच्यामध्ये. परत तुम्हाला जर हा पॉवर विडर घ्यायचा आहे तर नक्की संपर्क करा. तर हा पॉवर विडर 9 HPचा आहे, बटन स्टार्ट आहे, पाहू शकता. बॅटरी एकदम हेवी मधली, तुम्ही साऊंड टेप बसू शकता त्याला. परत सिंगल ब्रेक दिलेले आहेत, जेणेकरून कपाशीमध्ये कडीला जर गेलं तर तुम्हाला वळवता येतं चांगल्या प्रकारे हा ब्रेक दाबल्यावर, कारण आवत असल्यामुळं थोडं जर सिंगल ब्रेक नसेल तर अडचण येते. तर तुम्ही घेताना सिंगल ब्रेकवालाच घ्यावा, कोणता पण घ्यायचा असेल तर. परत ॲटो क्लच एक येतो, हे पाहू शकता, एकदम तुमच्या हातातून सुटल्यावर थांबणार आहे मशीन. परत तुम्हाला नंतर तुमच्या जर ऊसाची लागवड झाली तर तुम्ही इथं बॅक रोटर आल्लात बसू शकता, काय अडचण येणार नाही. PTO साठी स्पेशल गिअर आहे, नंतर बी अटॅच करू शकता तुम्ही बॅक रोटर. आणि हा कापसासाठी एक नंबर पॉवर विडर आहे. नंतर ऊस लावला, ऊसासाठी बॅक रोटर घेतला किंवा सोबत घेतला तरी बी काय अडचण नाही आहे. तर हा पॉवर विडर घेण्यासाठी तुम्ही संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.